नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये एक तगडं प्रकरण गाजत आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. ज्या दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुटला त्या दिवसापासून विपक्ष दलचे नेते आणि सर्वसाधारण व्यक्ती सरकारवर कुरघोडी करू पाहत आहे. आणि हे साहजिकच आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आपलं दैवत मानतो आणि त्यांच्या पुतळाचा जर एवढा अपमान होत असेल तर ते कोणीही सहन करणार नाही. मग हेच कारण आहे की दिल्लीमध्ये अनेक बैठका झाल्या आणि त्या बैठकांमधून अनेक गोष्टी बाहेर आल्या आणि आता प्रत्येकाला असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये बीजेपीचा चेहरा बदलेल की काय, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब हे आपल्या महाराष्ट्रातून जातील की काय आणि त्यांच्या जागेवर कोणता तरी नवीन चेहरा येईल की काय, असा प्रत्येकाला प्रश्न आहे. परंतु याच्यातच एक मोठं प्रकरण महाराष्ट्रामध्ये अजून गाजत आहे, ते आहे नितेश राणे यांचं भाषण. मित्रांनो, नितेश राणे ज्यावेळेस भाषण करत होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जर चुकून महाआघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये बसलं तर माझं काही खरं नाही, 100 दिवसाच्या आत ते मला जेलमध्ये टाकतील.
या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये चुकून, फक्त चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार परत आलं तर मग तुम्ही आम्हा लोकांना कुठे बघाल याचा विचार करून टाका. आम्ही काय 6 महिन्यामध्ये दोघंही तुम्हाला कोल्हापूरच्या मुख्य जेलमध्ये भेटू, आपसात गोट्या खेळत असू आम्ही आवरात.
मग प्रश्न असा आहे की नितेश राणे त्यांच्या भाषणामध्ये असं का म्हटले असतील, मग त्याच्यासाठी काय कारण असू शकतं, हेच आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस संकट येतात तर चारही बाजूंनी येतात. मग तुम्ही लाडकी बहीण योजना द्या का लाडका भाऊ योजना द्या, ज्या ज्या वेळेस सगळीकडनं संकट येतं समजून घ्या आपल्या पापाचे घडे भरून गेले. तर मित्रांनो, नितेश राणे यांचं भाषण अतिशय योग्य आहे, कारण की त्यांनी सुरुवातीला काय काय किडे पाळून ठेवलेले आहेत त्याच्याविषयी आपण जाणणार आहोत. मित्रांनो, अनेक सभांमध्ये अपशब्दांचा वापर करून अनेक मुस्लिम समुदाय असतील किंवा पोलीस प्रशासन असतील यांना शिवीगाळ करण्यात आलेली आहे. पुण्याच्या सभेमध्ये त्यांनी म्हटलं होतं की मुस्लिमांना आम्ही कापल्याशिवाय राहणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की पोलीस प्रशासनाने जर गडबडी केली तर त्यांचं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येईल. ज्या पोलीस प्रशासनाला आपण सुरक्षेची जिम्मेदारी देतो त्यांनाच जर आपण शिवीगाळ करत असू तर याच्या इतका नालायकपणा कुठे असू शकतो का?
नितेश राणे यांनी अनेक सभेंमध्ये त्यांच्या भाषणामध्ये पोलीस प्रशासनाला शिवीगाळ करताना दिसले. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमचा वाघ सागर बंगल्यामध्ये बसलेले आहेत. अनेक वेळेस त्यांनी सांगितलेलं आहे की जर गडबडी केली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हिंदू आहेत हे डायरीमध्ये लिहून ठेवा. एकंदरीत मुस्लिम समुदाय असतील किंवा बाकीच्या इतर सामाजिक संस्था असतील किंवा प्रशासन असेल त्यांना शिवीगाळ करण्यात आली आहे आणि यामुळे अनेक लोकांनी त्यांच्यावर गुन्हेही दाखल केलेले आहेत. हीच भीती नितेश राणे यांना वाटते आहे. आणि जर चुकून महाआघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये बसलं तर 100 दिवसाच्या आत मला जेलची हवा खाण्यासाठी जावं लागेल. मित्रांनो, नितेश राणे यांनी जे शब्द वापरले याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा निव्वळ नालायकपणा आहे किंवा नाही आणि ही सत्तेची पावर अशी वापरावी लागते का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्याच्यामुळे सगळ्या लोकांना कळायला हवं की सत्ताधारी लोक पॉवरचा वापर कसा करतात हे सगळ्यांना कळू.